हॅलो, जय भीम. प्रबोधन कलामंच वासेरा सबंध महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम घेत असताना आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आयुष्यमान अजय यांचा शुभविवाह काल दिनांक 3 मे 2024 ला संपन्न झाला. त्या निमित्तानं 4 मे 2024 ला त्यांच्या वैवाहिक सांसारिक कौटुंबिक जीवनाचं रथगाडा सुखरूप चालावा या निमित्ताने स्वागत समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. तो कार्यक्रम यशस्वी झाला. त्या प्रित्यर्थ आम्ही आमच्या मंचाच्या वतीने एक झुलवा नावाचे गीत सादर करीत आहोत. वरात आली, अरे वरात आली, अजय दादाची वरात आली, नवरी आली, नवरी आली, विजयाताई खुश झाली. नवरी आली, नवरी आली, विजयाताई खुश झाली. अरे अजय दादाच्या लग्नाची, अरे अजय दादाच्या लग्नाची वरात आली, नवरी आली, नवरी आली, विजयाताई खुश झाली, विजयाताई खुश झाली. कार्तिक दादा पण खुश झाले आणि सर्वजण आता आम्ही जेवण करून घरी जाणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय भीम.